हल्ली आहे ना महिलांच्याच नाही तर पुरुषांच्या तोंडून सुद्धा हे ऐकायला मिळतं की खूपच केस गळतात. तर बघा, माझे पण सध्या आहे ना 1-1.5 महिना खूपच केस गळतात. पण 3-4 वर्षापूर्वी ना मी केसांना हप्त्यातून 2 वेळा तरी कांद्याचा रस काढून लावायची. त्याच्यामुळे ना माझे केस खूप म्हणजे गळायचीच कमी झालेली म्हटलं तरी चालेल. पण तो जो कांद्याचा वास केसांना येतो ना दिवसभर, म्हणजे एकदा लावला ना का दिवसभर थोडा थोडासा आपला वास येतोच केसांना, त्याच्यामुळे मी सोडून दिलेलं त्या वासापायीच. पण आता इग्नोर केलेलं मी, कारण खूपच केस गळती होत आलेली आणि त्याच्यामुळे मग मी रात्री झोपतानाच विचार केलेला की काही झालं तरी सकाळी उठून पहिल्यांदा कांद्याचा रस केसांना लावायचा. तर बघा, सकाळी उठून पहिल्यांदा कांदा किसून त्याचा रस लावून घेतला. 10 ते 15 मिनिटांनी ना त्यानंतर हेअर वॉश पण करून घेतला. बघा, तुमची पण जर खूपच केस गळत असतील ना तर एकदा हा उपाय करून बघाच तुम्ही. आणि तुमच्यापैकी कोण कोण कांद्याचा रस केसांना लावतो मला कमेंट करून नक्कीच कळवा. चला तर मग या संदर्भातला मोठा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, खाली दिलेल्या त्रिकोणाखाली तुम्ही क्लिक करून जाऊन बघू शकता. तर मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा आणि बाय बाय.